मित्रांनो, ही तूर 3.5 बाय 3.5 फुटावर लावलेली. याला एक फवारणी RPS 76 आणि मोनारिस अल्ट्रा याला फवारणी केलेली आणि गोप्रोम धन्वंतरी कंपनीचं गोप्रोमाचा 1.5 एकरमध्ये 2 बॅग पेरल्यात फक्त. आता दोन तुम्ही म्हणता जास्त का नाही टाकलं, तर त्यात आपल्याला रिझल्ट काढायचा होता. रिझल्ट ह्यासाठी काढायचा होता की हे खत किती काम करते. तर अशा पद्धतीने हा तुरीचा प्लॉट आहे. परत चोपणाचं रान असल्यामुळं आमचं हे चोपणाचं रान आहे, तर चोपणाच्या रानामध्ये तूर जळत असते, शेतकऱ्याला माहिती. तर इथं बीज प्रक्रिया केल्यामुळं RPS 76 आणि त्याची बीज प्रक्रिया केल्यामुळं 1 ते 2% आहे जळण्याचं, कारण जिथं पाणी जास्त साचलं आहे तिथं तूर थोडी उंबाळलेली. ह्याला एकच फवारणी केलेली, एक खुरपण केली, पाळ्या 2-3 झाल्यात आणि दोन 40 किलोच्या 2 गोण्या पेरल्यात. दुसरं काही खर्च केलं नाही, झिरो बजेटमध्ये झाल्यासारखंच आहे. तर आता कापसाला ऐकत का नाही, कापसाला बिवड बी चांगली होईल, त्या हिशोबाने आपण हा प्लॉट तयार केलेला आहे. आता हे जी पिवळं दिसतंय ह्याला बुरशी आलेली आहे. बुरशीची फवारणी RPS 76 फ्लॉरिच आणि बुरशीची फवारणी करणार आहे. कसा राहिला मित्रांनो प्लॉट? असं 3.5 बाय 3.5 पूर्ण दाटलेला प्लॉट आहे.